आज महाराष्ट्र राज्यातल्या एस टी महामंडळातल्या सर्वच प्रमुख युनियनचे पदाधिकारी या पुण्यामध्ये सेंट्रल बिल्डिंगला सहकार आयुक्तांच्या कार्यालयावरती आज आक्रोश आंदोलन करत आहेत या आक्रोश आंदोलनाचं प्रमुख कारण की आशिया खंडामध्ये नंबर एक ची बँक असणारी एस टी कामगारांची बँक त्या बँकेचं वाटोळ करण्याचं काम, बैंक, काम मिस्टर अँड मिसेस सदावर्तींनी केलेलं आहे आणि त्यांना तातडीने अटक व्हावं याच्या मागणीसाठी आजचा मोर्चा काढलेला आहे त्यांनी बँक ताब्यामध्ये घेतली साडेसहा टक्के कर्ज देतो असं खोटं आश्वासन देऊन आपली बँक ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी बँकेचं लिटरली वाटोळ केलेलं आहे सहाशे कोटी रुपयाच्या विश्वास नसल्याने बिटोल करून घेतलेले आहेत मिस्टर अँड मिसेस सदावर्तेंचं जे संचालक पद होतं ते सहकार आयुक्तांनी रद्द केल्यानंतरही त्यांचा बँकेमध्ये वाढता हस्तक्षेप आहे दीडशे लोकांची बेकायदेशीर भरती करून लाखो रुपयाचा मलिदा सदावर्ती पॅनेलच्या संचालक मंडळाने लाटलेला आहे त्यांना ला ताबडतोब अटक केली पाहिजे अशी मागणी आज या ठिकाणी सर्व संघटनांच्या वतीने करण्यात येणार आहे दुसरी बाब या संचालक मंडळाने अशा प्रकारचा जो भ्रष्टाचार केलेला आहे की एस टी एस टी बँकेमध्ये जे डेटा सेंटर तयार होते तब्बल खर तर राज त्याची शासकीय किंमत एकोणीस कोटी असताना चौतीस कोटी रुपयाला ते डेटा सेंटर दिलेला आहे आणि काम एक टक्काही पूर्ण न होता त्याला तब्बल एकवीस कोटी रुपये देण्याचं काम केलेलं आहे त्यातले ब्लॅकचे पैसे सदावर्तींच्या क्रिस्टल टॉवरला किती गेले याचा सर्व पोलखोल एस टी महामंडळातल्या सर्व संघटना या ठिकाणी करणार आहेत त्यांच्या संचालकांनी उचलीच्या नावाखाली आझाद मैदानावरच्या त्या मेळाव्याच्या नावाखाली लाखो रुपयाची ठेव घेतलेली आहे ही बँक एस टी कर्मचाऱ्यांच्या कामाची आहे सदावर त्यांच्या पूज्य पिताश्रींची नाही हे त्यांनी लक्षात घ्यावं त्यांनी केवळ कॅमेरा दिसला की धडाधडा नाचण्यापेक्षा आज एस टी कामगारांना उत्तर देण्याची त्यांची वेळ आहे सदावर त्यांच्या मध्ये हिंमत असेल तर आमच्या एस टी कामगारांचा या कृती समितीचा सा सामना त्यांनी केला पाहिजे पण आयुक्तांकडे जाऊन आम्ही कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी त्यांना अटकेच त्यांनी कारवाई केली पाहिजे संचालक मंडळाने बेकायदेशीर ज्या उचली घेतलेल्या आहेत त्यामध्ये त्यांना अटक झाली पाहिजे गेली आठ महिने झालं आमच्या एस टी बँकेचं कर्ज मिळत नाहीये मुला मुलींची लग्न आहेत दवाखान्यामध्ये पेशंट ऍडमिट आहेत आम्हाला कर्ज मिळत नाही मध्ये शंभर त्यांनी आटी टाकून ठेवलेल्या आहेत आणि या सर्व बाबींमध्ये आज तातडीनं माननीय सहकार आयुक्तांनी कारवाई केली पाहिजे आम्ही आरबीआयच्या सीजीएम साहेबांना सुद्धा नोटीस दिलेली आहे बँकेचे अध्यक्ष आमच्या एस टी भावंडाचे व्यवस्थापकीय संचालक कुशेकर साहेबांना नोटिफिकेशन काढलेलं आहे नोटीस दिलेली आहे तेव्हा आज राज्यातल्या सगळ्या संघटनेचे प्रमुख पदाधिकारी आले आहेत जर कारवाई झाली नाही तर संपूर्ण राज्यामध्ये हा वनवा पेटल्याशिवाय राहणार नाही एवढंच या ठिकाणी सर्व संघटनांच्या वतीनं मी आज या ठिकाणी सहकार आयुक्तांना आणि मिस्टर अँड मिसेस सदावरते आणि त्यांच्या चोर असणाऱ्या संचालक मंडळांना देतो